आग्र्यातल्या लाल किल्ल्यासमोर मी सध्या उभा आहे आणि आपण इथं बघू शकतो की पूर्ण भगवमय वातावरण झालेलं आहे. लाल किल्ला जिथं छत्रपती शिवरायांचा जो पराक्रम त्यांनी इथं गाजवला होता तो सर्व जगाला सर्वश्रुत आहे आणि याच लाल किल्ल्यासमोर छत्रपती शिवरायांचा हा अश्वारूढ पुतळा आपण बघू शकतो. आज सकाळपासून अभिषेक या शिव शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला करण्यात आलेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये पुष्पवृष्टी इथं करण्यात येते. मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामधून शिवभक्त इथं दाखल झालेले आहेत, देशभरातून शिवभक्त इथं येतात आणि यांचा उत्साह आपण जो आहे हा या ठिकाणी बघू शकतो. मित्रा, कसा उत्साह आज तुमच्यामध्ये आहे आणि काय वाटतंय जेव्हा आग्र्यामध्ये महाराष्ट्राच्या बाहेर एवढ्या मोठ्या प्रमाणात शिवजयंती होतीये?
खरंच अतिशय चांगलं वाटतंय. आपला महाराष्ट्र सोडून युपीमध्ये येऊन शिवजयंती साजरं करत असताना अतिशय मस्त वाटतंय. आणि खरंच मी मनापासून धन्यवाद मानतो विनोद साहेब पाटलांचं, कारण त्यांनी जागी जागी पोस्टर लावले, झेंडे लावले आणि आम्ही शिवजयंती गेले दहा पंधरा वर्ष बनवतच होतो, आणखीन त्यात त्यांची भर पडली, त्यामुळे मी त्यांचा आभार मानतो. आणि खरंच आग्र्यातले अध्यक्ष असो, उपाध्यक्ष असो किंवा अजून बरीचशीच मंडळी असो, यांचं सुद्धा मी मनापासून आभार मानतो की तिने पण खूप सहकार्य करतात आणि शिवमय वातावरण करून टाकतात सकाळ सकाळी इकडं शिव शिवजयंतीला एकोणीस फेब्रुवारी.
जगाला, युवकांना, सगळ्यांनाच, येणाऱ्या अनेक पिढ्यांना छत्रपती शिवाजी महाराज एक आदर्श आहेत. आज आग्र्यामध्ये जो त्यांनी पराक्रम केला होता त्यानंतर कशी भावना सगळ्यांमध्ये आहे?
अ, नक्कीच हे, अ, गौरवाची गोष्ट आहे आमच्यासाठी आणि सर्व भारतवासियांच्यासाठी की एक अ, आंतरराष्ट्रीय हिरो मानलं जातं शिवाजी महाराजांना. ते जनक आहेत, निर्माते आहेत सर्व गोरिला वारच्या पासून पुढल्या नीतिमत्तेचे. आज कुठेतरी मुघली काळाचा आजपर्यंत सावट होतं, ते आता कुठेतरी साईडला झाल्यागत वाटतंय आणि खरोखरच वाटतंय. महाराष्ट्रातून जो सण साजरा होत होता थोड्या कमी प्रमाणात, तो अतिशय मोठ्या प्रमाणात ह्या उत्तर भारतामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात ही शिवजयंती होत्या. दोन कोटी लोक डिजिटल जोडली जात आहेत. संध्याकाळी जर बघशीला तर इथे ना लोकांना यायला एंट्री सुद्धा भेटत नाही, एवढी अतिशय प्रचंड गर्दी आहे. आणि मराठा समाजाचे इथे भरपूर हजारो लोक संख्येने आहेत. असेच अजून इथं गव्हर्नमेंट सर्वंट पण आहेत लोक. असे हजारो लोकांची जनसंख्या इथं जनसमुदाय जमला जातो आणि सगळा वातावरण हे शिवमय बनलं जातं. असं कधीच वाटत नाही की आपण उत्तर प्रदेशमध्ये आहोत का महाराष्ट्रात आहोत. तुलनात्मक बघायला गेलं तर अतिशय. आणि आजच्या जे राज्यकर्ते असो, जे इथे येणारे आहेत ते ॲक्च्युली शिवभक्त म्हणून येत आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि विनोद पाटील आहेत भैया, त्यांनी एक अतिशय मोठं कार्य चा घेतलेलं आहे हातात आणि त्याला एक मोठा प्रतिसाद भेटत आहे. आणि हे जे इथले आमचे मराठा समाजाचे जे अध्यक्ष आणि सर्व मराठा समाज आहे, शिवभक्त धारकरी लोक आहेत.